नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत की वासराचा जन्म झाल्याबरोबर आपण त्याची कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे, म्हणजे वासराची जी मरतूक आहे, मॉर्टॅलिटी जे प्रमाण आहे ते खूप कमी आपल्याला करता येईल, जे की आपल्या दुग्ध व्यवसायासाठी खूप फायदेशीर ठरेल. तर आज मी आपल्याला सांगणार आहे की खूप छोट्या छोट्या अशा लहान गोष्टी आहेत, पण त्या जर आपण केल्या तर आपला खूप मोठा फायदा होऊ शकतो. आणि त्या कोणत्या गोष्टी करायच्या, बरेचसे समज गैरसमज पशुपालकांच्या मनात असतात, तर ते गैरसमज या व्हिडिओमधून आपले सगळे दूर होतील आणि आपला पशुपालन व्यवसाय जो आहे तो खूप चांगल्या प्रकारे सुरळीत चालू राहील, एवढी मला खात्री आहे. तर आपण सुरू करूया की त्या कोणत्या गोष्टी आहे जे अत्यंत महत्त्वाच्या आहे की ज्या वासराचा जन्म झाल्याबरोबर आपल्याला करायलाच पाहिजे. आणि या विषयावर बोलण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाला आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. ज्या वेळेस वासराचा जन्म होतो, मग ते गाईचे वासरू असू द्या किंवा म्हशीचे वासरू असू द्या, तर ज्यावेळेस त्याचा जन्म होतो त्यावेळेस त्याची जी रोगप्रतिकार शक्ती असते त्याला आपण इम्युनिटी म्हणतो, तर ती एकदम शून्य असते, झिरो असते. तर त्याला सहज ते वासरू कोणत्याही आजाराला अगदी सहजासहजी बळी पडू शकते. तर आपल्याला दोन कामं करायची आहेत की एकतर त्याची रोगप्रतिकार शक्ती वाढवायची आहे, म्हणजे ते कोणत्याही आजाराला बळी पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी गाई म्हशीची वासरं मरण्याचे जे दोन मुख्य कारणं आहेत त्या कारणामध्ये येते एकतर कोलायबॅसिलोसिस, ज्याला आपण पांढरी संडास म्हणतो, दुधासारखी संडास वासरू करते ते, आणि एक निमोनिया. तर ह्या गोष्टी आपण टाळू शकतो. त्या कशा, तर वासराची रोगप्रतिकार शक्ती वाढवून. आता आपण वासराची रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवू शकतो, तर वासरू जन्माला आल्यानंतर सुरुवातीचे जे उभं व्हायला त्याला कमीत कमी 45 मिनिट अर्धा तास वेळ लागतो. तर त्याच्यानंतर लगेच जर आपण त्याला जे कोलेस्ट्रम असते, म्हणजे ज्याला आपण चीक म्हणतो, तर ते पाजणं खूप गरजेचं आहे. कारण त्याच्यामध्ये जे कॅल्शियम, फॉस्फरस आहे याचं प्रमाण नॉर्मल दुधापेक्षा 4 ते 5 पटीने जास्त असते. सोबतच जे त्याला रोगप्रतिकारशक्ती प्रदान करते, सर्वात महत्त्वाची जी अँटीबॉडीज असते, जे इम्युनोग्लोब्युलिन असते, तर इम्युनोग्लोब्युलिन जीचे प्रमाण त्या चिकामध्ये खूप जास्त प्रमाणात असते. ते हळूहळू 6 ते 12 घंट्याच्या नंतर एकदम शून्यावर येते. म्हणून सुरुवातीचे जे 5 ते 6 घंटे असतात तर ते खूप महत्त्वाचे असतात. आणि त्यावेळेस जर आपण त्या वासराला चीक पाजले तर त्यामुळे दुसरा फायदा आणखी असा होईल की वासरू दूध प्यायला गेल्याच्या नंतर त्या गाईमध्ये ऑक्सिटोसिन हार्मोन रिलीज होईल आणि त्यामुळे त्या गाईची जी जार असते ती सुद्धा पडायला त्याच्यामुळे मदत होते. म्हणजे गाईची जारसुद्धा अडकून बसण्याचे चान्सेस कमी होतात आणि गाईची जारसुद्धा लवकर पडते. सोबतच वासराची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती खूप प्रमाणात वाढते. म्हणजे या दुधामध्ये जी अँटीबॉडी असते, जी त्याला रोगप्रतिकार शक्ती देते, त्या अँटीबॉडीला आपण इम्युनोग्लोब्युलिन जी या असं म्हणतो. तर ही जर आपण लवकरात लवकर त्याला चीक पाजलं म्हणजे काय होईल की ही अँटीबॉडी सरळ त्या वासराच्या रक्तात जाईल, जी 24 तासाच्या नंतर ॲब्झॉर्ब होत नाही आणि वासराच्या रक्तात जात नाही, म्हणजे वासराची रोगप्रतिकार शक्ती वाढणार नाही. जसजसा टाईम जास्त होत जाईल तसतसे त्या अँटीबॉडीचं प्रमाणसुद्धा कमी होतं आणि ती अँटीबॉडी त्याच्या पोटातून रक्तात शोषणंसुद्धा कमी होऊन जातं. त्यामुळे सुरुवातीला वासरू जन्मल्यावर त्याच्या जे बॉडीचं वजन असते त्याच्या 5 ते 10% चीक आपण त्याला पाजलंच पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि असे केल्याने वासराची रोगप्रतिकारशक्ती इतकी वाढून जाईल की ते कोणत्याही आजाराला सहसासहसी बळी पडणार नाही, जे त्याच्या वयाचे सुरुवातीचे वय असते, म्हणजे ज्यावेळेस त्याची रोगप्रतिकारशक्ती शून्य असते, तर अशा वेळेस ते त्याचं रक्षण करील सगळ्या रोगापासून जवळपास. तर याच्यानंतर आपल्याला सोबतच एक काम करायचे आहे, ते म्हणजे की जी वासराची नाळ असते तर ते नाळ आपण तिला स्वच्छ, जर समजा ती तुटली नसेल तर त्याला आपण काय करायला पाहिजे की स्वच्छ एक धागा घेऊन त्याला स्पिरिटने स्वच्छ करून किंवा आयोडीनने स्वच्छ करून 1 ते 1.5 इंच खाली नाळेला आपण तो धागा बांधून ती नाळ स्वच्छ पत्त्याने म्हणजे पाण्यात त्या नवीन ब्लेड घ्यायचा, त्याला उकळत्या पाण्यात टाकायचं आणि त्या ब्लेडने ते जिथं आपण गाठ बांधली 1 ते 1.5 इंच खाली त्याच्या पोटापासून, तर त्याच्या खालून आपल्याला ती नाळ कापून टाकायची आहे आणि तिथं पुन्हा आयोडीन लावायचं आहे. तर त्याची नाळ जोपर्यंत ओली आहे तोपर्यंत आपण जे आपण हे स्क्रीनवर बघू शकता की पोविडीन आयोडीन, तर ही जर रोज आपण 2-4 दिवस त्याला तिथे लावली तर त्याच्या दुसऱ्यासुद्धा आजारापासून रक्षण होईल. कारण तिथून जसं की धनुर्वात झालं, नेवल इल झालं, जॉईंट इल झालं, तर ह्या बिमाऱ्या त्या नाळेतूनच या बिमाऱ्याचे जे बॅक्टेरिया असतात ते तिथूनच त्याच्या शरीरात प्रवेश करतात. तर जसं की आपण स्क्रीनवर पाहू शकता, नेवल इल म्हणजे काय होते की त्याची जी नाळ असते त्या जागी पस भरल्या जातो आणि तिथे जंतसुद्धा पडू शकते, तिथे इन्फेक्शन सेकंडरी बॅक्टेरियल होऊन वासरू मरूसुद्धा शकते. तसेच जे जॉईंट इल असते तर जॉईंट इलमध्ये काय होते की त्याचे मागचे पुढचे पायाचे जे सगळे जॉईंट असतात त्याच्यामध्ये पस भरतो, त्याला सेप्टिक आर्थरायटिस म्हणतात आणि त्याच्यामुळे वासरू तर 100% दगावतेच. त्यामुळे ही सुद्धा बिमारी जर आपण तिथे आयोडीन लावले तर टाळता येते. म्हणून जर आपण एवढी काळजी घेतली तर आपल्या वासरालाही नेवल इल किंवा जॉईंट इल ही बिमारीसुद्धा होणार नाही आणि त्याची रोगप्रतिकारशक्ती तर आपण चीक जे त्याला पाजतो त्याच्यामधून भरपूर प्रमाणात वाढेल. कारण दुधामध्ये जे तत्व असतात त्यापेक्षा जे सुरुवातीचे चीक असते त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस जवळपास 5 पटीने जास्त असते, इम्युनोग्लोब्युलिन जी असते जे त्याला रोगप्रतिकारशक्ती देते. तर हे एवढे सगळे फायदे आपण एवढे थोडे छोटे छोटे जर 2-3 काम केले तर एवढे सगळे फायदे आपल्याला याच्यापासून होईल. तर त्यामुळे वासरू जन्माला आल्याबरोबर त्याची व्यवस्थित नाळ कापणे किंवा आपल्या डॉक्टरांकडून ते करून घेणे आणि कोणताही गैरसमज मनात न बाळगता त्या वासराला लवकरात लवकर चीक पाजणे खूप महत्त्वाचे आहे. कारण की ज्यावेळेस वासरू गर्भाशयात असते तर त्यावेळेस जे अँटीबॉडीज असतात ते प्लॅसेंटल बॅरियर क्रॉस करून वासरापर्यंत पोहोचत नाहीत. त्याच्यामुळे वासराला कोणत्याही प्रकारची त्याच्या आईकडून रोगप्रतिरोधक क्षमता मिळत नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि वासरू जन्माला येते त्यावेळेस त्याची रोगप्रतिकारशक्ती शून्य असते, हेही लक्षात ठेवा. आणि आपण जेवढ्या लवकर त्याला चीक पाजसाल तेवढी त्याची रोगप्रतिकारशक्ती लवकर वाढेल आणि वासरू हेल्दी राहण्यास मदत होईल. सगळ्या बिमाऱ्यापासून जवळपास त्याचा बचाव होईल आणि वासरू सहजासहजी कोण्याही जीवघेण्या आजाराला बळी पडणार नाही. तर एवढे जर फायदे आपण थोडं कष्ट केल्यामुळे जर होत असेल, थोडी आपण काळजी घेतल्यामुळे होत असेल, तर एवढं करायला काहीच हरकत नाही असं मला वाटते. आणि हा जर व्हिडिओ पशुपालक बांधवांना जर चांगला वाटला, महत्त्वाचा वाटला, यापासून जर त्यांचा फायदा होतो असा त्यांना जर वाटत असेल तर कृपया करून मी आणखी एक वेळा सांगतो की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.